नमस्कार, मी Kanhaiya Tidole, green planet bio products सेंद्रिय खत मिशन सेव्ह the अर्थ मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा तालुका, गाव घोटी, मनोहर मामा भोसले यांच्या आंब्याच्या बागेत आहोत. आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट्स यूज करण्याआधी ही बाग कशी आहे त्याची कंडिशन पाहून घेऊ. नमस्कार, माझं नाव कन्हैया तिडोळे. आज आहे 20 ऑक्टोबर 2024. आपण मनोहर मामा भोसले यांच्या शेतामध्ये आहोत. हे आंब्याची बाग आहे त्यांची. आपण एक वर्ष झालं, म्हणजे एक 10 महिने 20 दिवस झाला आपण या बागेला ट्रीटमेंट देत आहोत.